आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नवसाला पावणारी आणि गोंधळी समाज जोशी गल्ली येथील नवसाला पावणारी श्री इंद्रभवानी देवीला दुर्गाष्टमी निमित्त मंगळवारी दिवसभर हजारो भक्त भाविकांनी दही आणि दुधाने दुग्धाभिषेक केला. पारंपरिक प्रथेनुसार सकाळच्या सत्रात भक्तगणांनी भोपळा फोडला. यानंतर देवीला साडी चोळी करण्यात आली. परिसरातील नागरिकांच्या हस्ते श्री इंद्रभवानी देवी मातेची महाआरती संपन्न झाली. या महाआरतीनंतर मानाच्या काठ्या पालखीला फुलांची आकर्षक अशी सजावट करून सजवण्यात आलं. ती काठी पालखी घेऊन मंदिराला 5 प्रदक्षिणा घालण्यात आल्या. यावेळी उपस्थित भक्तांनी आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असा गजर केला. राज्यावर अतिवृष्टीचे सावट असून अनेक पूरग्रस्तांचे दैनंदिन जीवन कोलमडले आहे. अशा भीषण परिस्थितीत त्या पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. त्यामुळे श्री इंद्रभवानी देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने एक हात मदतीचा या संकल्पनेतून वायपट खर्चाला फाटा देत जीवनावश्यक वस्तूंची मदत केली जाणार असल्याचं श्री इंद्रभवानी देवी नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी माध्यमांना सांगितलंय. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक लक्ष्मण गायकवाड, शिवाजी गायकवाड, सुभाष गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, भाऊकांत गायकवाड, रोहित भोसले, शेखर वाघमारे, गणेश सरवदे, नागनाथ गायकवाड, इंद्रजित गायकवाड, ईश्वर दादा सरवदे, किशोर सरवदे, संतोष भोसले, प्रशांत गायकवाड, मारुती गायकवाड, दीपक गायकवाड, श्रीकांत गायकवाड, नभू गायकवाड, गणेश भोसले यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, भक्त भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री इंद्र भवानी नवरात्र महोत्सव मंडळ, मी मंडळाचा अध्यक्ष ब्रह्मदेव शंकर गायकवाड. आज अष्टमी निमित्त या बाहेर गावाहून नगरवस्तीमधून या परिसरातील काही लोक देवीला अभिषेक, साडीचोळी हा त्यांचा मान आहे. ही देवी इंद्रभवानी जगन्माता ही नवसाला पावणारी आहे. त्यांच्या कुटुंबासह आज देवीला अभिषेक करून हे लोक आपलं नवस पूर्ण करतात. आज नवस पूर्ण झाल्यानंतर आज प्रथमतः होमाचा कार्यक्रम असतो. होमावर जे आमचे मानकरी असतात, मानकरी बसतात आणि त्याच्यानंतर त्या होमाला बली दिलं जातं. बली देऊन आज अष्टमी निमित्त जी काठी आणि पालखी निघते, या मंदिरात प्रदक्षिणा, 5 प्रदक्षिणा होतात. त्यानंतर इथं जे आपले पुजारी मंडळी व आराधी मंडळी यांच्या हस्ते देवीला गाणी म्हणले जातात. आज आपल्याला माहित आहे सध्याची स्थिती आपल्या जिल्ह्याची जी अतिवृष्टीमध्ये अत्यंत फार बिकट परिस्थिती आहे. तर आम्ही एक या मंडळाचा अध्यक्ष म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की येणाऱ्या मिरवणुकीमध्ये जो खर्च टाळून तो 200 कुटुंबांना आम्ही अन्नधान्य व किट वाटप करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मंडळाच्या माध्यमातून असंच सामाजिक कार्य असंच चालू राहणार आहे.